सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.
जीवन ज्योतीमध्ये आपलं स्वागत आहे. वाजेगाव गणातून पंचायत समितीसाठी शिंदे गटातून आपली उमेदवारी घेण्यास आपण इच्छुक आहात. आपण काय बोलू इच्छिता सर?
जय महाराष्ट्र. मी डॉक्टर गोविंद नानाराव पुयड पाटील, राहणार ओमनगर, वाजेगाव. मी गेले 35 वर्ष झालं एकनिष्ठेने शिवसेनेचं काम करत आहे. त्याकरिता आज वाजेगाव पंचायत समिती गण ओपन पुरुष सर्वसाधारण पुरुषाकरिता सुटलेला आहे. म्हणून माझी एक अशी इच्छा आहे पक्षाकडं की पक्षानं मला उमेदवारी देऊन उपकृत करावे व त्यांनी उमेदवारी दिल्यानंतर त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम माझं राहील. त्याचं कारण असं आहे की माझ्या वाजेगावमध्ये 8,500 मतदार आहेत. माझं गाव खूप मोठं आहे आणि पंचायत समिती सर्कलमध्ये नियर अबाउट 14,000 मतदान आहे. गाव मोठं असल्या कारणाने व मी गेले 35 वर्ष झालं शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करत असते वेळेस वाजेगाव हा आमचा भाग सेन्सिटिव्ह मानला जातो, मुस्लिम बहुल एरिया मानला जातो. तरी पण आजपर्यंत आमच्या इथे एकही जातीय दंगलसारखा प्रकार घडला नाही किंवा पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असं कुठल्याही पक्षामध्ये संघर्ष सुद्धा घडलेला नाही. मुस्लिम समाजासमोर माझे अत्यंत सौहार्दपूर्ण संबंध आहेत व त्यांच्याशी घरेलू नात्याशी संबंधित आहे. त्या कारणाने मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा त्यांच्याच जीवावर झालेला आहे, मुस्लिम मतदाराच्याच. त्या कारणाने मला असं वाटते की पक्षाने मला जर उमेदवारी दिली तर खालचे जे भाग आहे, पुणेगाव, इंजेगाव, वाडी, वांगी, नागापूर इथले इथंच माझे पाहुणे रावळे आहेतच, ते सहकार्य करतील. आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस पक्षाचं काम पडलं, ज्या ज्या वेळेस पक्षाला माझी गरज पडली, दिवंगत आमदार प्रकाश खेडकर यांच्या काळापासून ते आज तयार आहेत. त्यानंतर जेवढे आमदार झाले तेवढ्याचं सगळ्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं काम करत आलो. आज आता वाजेगावला 5 दिवसापूर्वी एक घटना घडली होती. सन्माननीय आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब यांच्या हस्ते येऊन त्यांनी जे मुलगा गंगेच्या प्रवाहामध्ये पुरामध्ये वाहून गेला होता, शेख मुजम्मिल नावाचा, त्याला 4 लाखाची मदत केलेली आहे. ती मदत आनंदराव यांच्या बोंढारकर यांच्या शिफारशीनुसार प्रशासनाकडे शिफारस केली व त्या गरीब लेकरास ती मदत त्यांच्या कुटुंबाला घेऊन देण्यात आली आहे. शिवसेनेचं असंच काम आहे.
शिवसेनेचं असंच काम आहे की 75-80% समाजकारण, 20% राजकारण. या कारणास्तव मला उमेदवारी मिळावं म्हणून मी या उमेदवारीचा प्रबळ दावेदार आहे. आणि मी वाजेगावमधून हिंदू तर शिवसेनेमध्ये आहेतच, पण मुस्लिम सुद्धा समुदाय शिवसेनेमध्ये जोडलेला आहे.
मुस्लिम पण
तर याच्यावर माझं कार्य बघू शकता तुम्ही की काय केलेलं आहे, काय केलेलं नाही. आज आमदार साहेबांना व्यस्त कार्यक्रम असल्यामुळं आमदार साहेब काही येऊन गेलेले नाहीत. नामदार हेमंत पाटील यांच्या काळामध्ये भरपूर कार्य केलेलं आहे. राजश्रीताई पाटलाच्या प्रचारामध्ये कार्य केलेलं आहे. प्रचारामध्येच असं काही नाही, सामाजिक दृष्टिकोनातून जे जे घटना घडतील, जे जे गोष्टी होतील, कुणाचा ऍक्सिडेंट झाला त्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवणे, पूर आला त्याच्यामध्ये जाऊन मदत करणे, वाजेगावच्या अंतर्गत रस्त्याचा स्मशानभूमीचा प्रश्न असेल, स्मशानभूमीला रस्ते निधी घेऊन दिलेला आहे. कुठलेही जे प्रश्न असतील, समाज कुठलाही असो, प्रश्न जे असतील, मूलभूत जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत, ते प्रश्न मी प्रकर्षाने मांडण्याचा प्रयत्न जनतेसमोर केलेला आहे. त्याचं फळ म्हणून जनता माझ्या पाठीस मागं उभं राहील असं मला वाटतं. तरी बाकी पक्षाच्या हातात आहे, पक्ष ज्याला योग्य वाटेल त्याला उमेदवारी द्यावं, पण माझ्या उमेदवारीसाठी पक्षाने एक वेळेस विचार करावा.
तुमच्या जर खांद्यावर आता भार दिला तर तुम्ही पुढे करायस सतर्क आहात का?
मी सतर्क आहे म्हणूनच तुम्हाला एवढं बोलावलो ना. सक्षम आहे मी, भार पेलण्यास तयार आहे म्हणूनच मी तयारीला लागलेला आहे ना.
सक्षम आहात? ठीक आहे, धन्यवाद.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.